शेतकरी बांधवांनो नमस्कार. व्यवसाय म्हटलं की सगळं चाललं. व्यवसाय कोणताही असो, शेतीचा असो, व्यापाराचा असो, आणखी कोणताही व्यवसाय असो, व्यवसायामध्ये लाज बाळगायची नसते आणि हेच आपण या ठिकाणी करत आहे. तर मित्रांनो, आपण सीझनवारी जे जमेल ते व्यवसाय करतो आणि आता मोसंबीचा धंदा चालू असतानासुद्धा आपल्याला एक ट्रिपचं भाडं आलं तर ते सुद्धा आपण या ठिकाणी मारलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण कडेगावपासून तर खरपुडी या ठिकाणी आपण व्यावसायिक गाडीने आपल्या बोलेरो सेंटरिंग हे मटेरियल आणलेलं आहे.
लय भारी काम चालू आहे.
तर मित्रांनो, हे भाडं 2500 रुपयाचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आज 2500 रुपयाच्या भाड्यामध्ये शेकटा टू खरपुडी या ठिकाणी मटेरियल पोच केलेलं आहे. मित्रांनो, व्यवसाय म्हटलं की नुसता पैसा, माणुसकी सर्वच गोष्टी यामध्ये टिकून ठेवणं गरजेचं असतं. व्यवसायामध्ये सर्वच गोष्टी लोकाला स्पेस करणं, लोकाला व्यवस्थित हँडल करणं, लोकांना योग्य ते मार्गदर्शन करणं, लोकांकडून योग्य तोच मोबदला त्याबद्दल भाड्याबद्दल घेणं, ह्या सर्व गोष्टी हा व्यवसायामधून शिकत असतात. मित्रांनो, कोणीही आईच्या पोटातून हा व्यवसाय शिकत नसतो, परंतु हा व्यवसाय मार्केटमध्ये आल्याच्यानंतर हळूहळू कोणता कोणता व्यवसाय करावाच लागतो. त्या माध्यमातून आपण हा व्यवसाय निवडला आणि या व्यवसायाच्या माध्यमातून गाडी व्यवसायामुळेच आपल्याला मोसमी धंद्याचं सुद्धा नॉलेज आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण व्यवसायामध्ये प्रगती पथावर, म्हणजे आपली गाडी आता सध्या रुळावर आहे. तर अशा पद्धतीने आपण व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, हे माझं नाव आहे yogesh bakal, हा माझा नंबर आहे. तर अशा पद्धतीने आपण आज शेकटा या ठिकाणी मटेरियल खाली करत आहे. खरपुडी या ठिकाणून मटेरियल भरलं आणि शेकटा खाली करत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या व्यवसायाची गोडी या बोलेरो पिकअपच्या माध्यमातून आणि बोलेरो पिकअपवरती गेल्या वर्षी आपण अजून एक जितो ही गाडी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याकडे दोन गाड्या झालेल्या आहेत. धन्यवाद, thank you.